Sukh mhanje नक्की Kay asta या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. अधिराज माईंबद्दल जे काही बोलत असतो ते ऐकून विमल तर घाबरते आणि मग ती अधिराजला म्हणते की मला मान्य आहे की प्रत्येक बाईमध्ये एक आई असते, मात्र आपली आई फक्त एक असते आणि तुझी आई मी आहे. आणि ते ऐकून अधिराज तिचा हात हातात घेत म्हणतो की हो गं, तूच माझी आई आहे, पण मला जे जाणवलं ते मी बोललो, माहीत नाही का पण त्या बाईंचा फोटो बघून मला अगदी असं वाटलं की ती माझी मागच्या जन्मीची आईच आहे, आईच्या मायेसारखंच वाटलं मला. आणि ते ऐकून विमल मात्र घाबरते आणि मग त्यानंतर ती हा विषय बदलत म्हणते की हे बघ, आम्ही मालकीनबाईंसाठी जेवण बनवलं आहे, तू हा डबा घेऊन रेस्ट हाऊसवर जा आणि पाहुणीलासुद्धा सोबत घेऊन जा, तिने खूप प्रेमाने जेवण बनवलंय. आणि त्यावर अधिराज म्हणतो ठीक आहे आणि मग तो पाहुणीला घेऊन घराबाहेर पडतो. विमल मात्र मनाशी म्हणत असते की राजा, तुझी आई फक्त मी आहे, मी तर कोणालाही तुझ्यावर हक्क सांगू देणार नाही, तू फक्त माझा मुलगा आहे. तर दुसरीकडे नित्या बोर्डवर वसुंधराचं आणि बळवंतचं देखील नाव लिहिते आणि वसुंधराचा बळवंतसोबत नेमका काय संबंध असेल याचा विचार करत असते. मात्र तितक्यात कोणीतरी दरवाजा उघडते, त्यामुळे नित्या घाबरते आणि ती तो बोर्ड लपवण्याचा प्रयत्न करते. मात्र ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणीही नसून राजमा असते. त्यामुळे मग नित्या घाबरत नाही, ती राजमाला विचारते की काय झालं, तू इथे काय करते? तर राजमा तो बोर्ड बघते आणि त्यावरील ती सगळी नावं बघून ती नित्याला विचारते की हे सगळं काय आहे? त्यावर नित्या सांगते की मी आमगावात आल्यापासून ज्या काही घटना घडल्या आहेत त्या मी यावर लिहिल्या आहेत आणि त्यांना एकमेकांशी लिंक करण्याचा प्रयत्न करते. आणि त्यानंतर राजमाचं लक्ष वसुंधराच्या नावाकडे जातं. ती इशारा करत नित्याला विचारते की या नावापासून तुम्हाला धोका आहे आणि त्यावर नित्या म्हणते हो राजमा, वसुंधरापासून मला धोका आहे हे माहिती आहे मला आणि आता तर मी तिला चॅलेंज देऊन आले आहे, त्यामुळे ती गप्प बसणार नाही, पलटवार नक्की करणार आणि मी सुद्धा त्याच क्षणाची वाट बघत आहे. मलाही बघायचं आहे की ती नेमकी काय करते ते, कारण मला तिला रेड हँड पकडायचं आहे. मात्र राजमा तिला सांगते की तू स्वतःची काळजी घे, यात खूप मोठा धोका आहे आणि त्यावर नित्या हो म्हणते. त्यानंतर रात्री ईशान सरपंचबाईंना भेटण्यासाठी जातो आणि तो खुर्चीवर जाऊन बसणार इतक्यात सरपंचबाईंचा मुलगा त्या खुर्चीला लात मारतो, त्यामुळे ईशान खाली पडणार असतो पण तो थोडक्यात वाचतो. तो खूपच चिडलेला असतो आणि तो विचारत असतो की हा सगळा काय प्रकार आहे.
आणि त्यावेळी सरपंच बाई चिडून म्हणतात की काय झालं, राग आला का तुम्हाला? असाच राग आम्हाला सुद्धा आला होता जेव्हा तुमची ती नित्या इथे येऊन आम्हाला धमकी देऊन गेली. आणि ते ऐकून ईशानला तर धक्काच बसतो. तो म्हणतो की नित्या इथे आली होती का? त्यावेळी सरपंच बाई म्हणतात हो. आणि मग त्या पिंट्याला म्हणतात की सांगा यांना आता सगळी स्टोरी सांगा. आणि मग पिंट्या ईशानला नित्या आल्यावर जे काही घडलेलं असतं ते सगळं काही सांगतो. आणि नित्याची हिंमत एवढी वाढली आहे हे बघून ईशानलाही आश्चर्यच वाटतं. तो म्हणतो की ती नित्या असं कसं काही करू शकते? तर सरपंच बाई चिडून म्हणत असतात की ती नित्या कालची पोरगी इथे येऊन आम्हाला चॅलेंज देऊन गेली. आम्हाला म्हटली की आठ दिवसामध्ये तुमचा खरा चेहरा सगळ्या गावासमोर आणते. आणि मग ती ईशानला विचारते की ती नित्या इथे येऊन गेली तेव्हा तुम्ही कुठे होता? तुम्हाला आधी आम्हाला याबद्दल सांगता आलं नाही का? त्यावर ईशान म्हणतो की मला खरंच याबद्दल काहीच माहिती नव्हतं. त्यामुळे वसुंधरा अजून चिडते. ती म्हणते की तुम्ही त्या रेस्ट हाऊसवर चोवीस तास राहून काय करत असता? तुम्हाला या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवता येत नाही का? आणि मग ती पुढे असंही म्हणते की त्या नित्याची एवढी हिंमत वाढली आहे कारण नक्कीच तिला ती शालिनी हवा देत असणार, त्याशिवाय नित्या असं काही करणार नाही. तर ईशान म्हणत असतो की अगदी खरं आहे, कारण ती शालिनी नेमकी कशी बाई आहे तेच कळत नाही. ती कधी खूप चांगलं वागते तर कधी पार कचरा करते. आणि खरं तर तिच्या जवळ जाऊन मी ही सगळी माहिती काढू शकलो असतो, मात्र ती बाई खरंच खूप डेंजर आहे. ती वाऱ्याला देखील तिच्याजवळ उभं करत नाही. आणि ईशानचं ते बोलणं ऐकून सरपंच बाई तर अजूनच चिडतात. तर ईशान नाटक करत म्हणत असतो की काळजी करू नका, त्या नित्याकडे तर आता मीच बघतो. तर दुसरीकडे शालिनी ड्रिंक करत बसलेली असते आणि ती मनाशीच म्हणत असते की जेव्हा मी इथे आले तेव्हा मला सगळ्यात आधी तो अधिराज भेटला, त्यानंतर नित्या आणि मग त्यानंतर ती माईंसारखी दिसणारी म्हातारी. आणि तो बाबा जे काही म्हटला होता ते सुद्धा आता खरं ठरत आहे. माझा भूतकाळ माझ्यासमोर पुन्हा येऊन उभा राहिला आहे. पण मी आता घाबरणार नाही, कारण मी माझं मरण मुंबईलाच सोडून आली आहे. आणि मग त्यानंतर तिच्या पायात जे रक्षा कवच असतं ती त्याकडेच हसून बघत असते. आणि ती हा सगळा विचार करत असतानाच नित्या त्या ठिकाणी येते. तर शालिनी म्हणते की शंभर वर्ष आयुष्य आहे तुला, बोल काय काम होतं? त्यावर नित्या म्हणते की मला तुमच्याशी एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. आणि मात्र त्याचवेळी तिचं लक्ष शालिनीच्या पायात असणाऱ्या त्या कड्याकडे जातं. ती त्याकडे बघतच राहते आणि ही गोष्ट शालिनीच्या लक्षात येते. तर दुसरीकडे ईशान जे काही बोलत असतो ते ऐकून वसुंधराचा मुलगा त्याचा गळाच आवळतो. तर वसुंधरा म्हणत असते की काय झालं शाने साहेब, जीव गुदमरतोय ना तुमचा, आम्हालासुद्धा अगदी असंच होत आहे. ती नित्या जे काही येऊन बोलून गेली त्यामुळे आमचा जीव गुदमरतोय. तर ईशान स्वतःची कशीबशी सुटका करून घेतो. तो रावसाहेबांवर खूपच चिडलेला असतो आणि तो वसुंधराला देखील सांगतो की सरपंच बाई, तुम्ही डोकं जरा शांत ठेवा, पेशन्स ठेवा, असं वागून काही होणार नाही, उलट तुम्हीच या सगळ्यात अडकत जाल. मात्र वसुंधरा तर काही ऐकतच नसते. ती म्हणते की ती नित्या इथे येऊन आम्हाला चॅलेंज देऊन निघून गेली, ती कालची पोरगी आमच्यासोबत वाटेल तशी बोलली. अशा छप्पन्न शालिनी आणि नित्या आत्तापर्यंत आमच्या आयुष्यात येऊन गेल्याय, पण कोणीही आमचं काही वाकडं करू शकलं नाही आणि आता तर त्या नित्यालासुद्धा आम्ही सोडणार नाही, उद्याच तिला मारून टाकणार. मात्र ते ऐकून ईशान घाबरतो. तो वसुंधराला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असतो, पण ती काही ऐकायला तयारच नसते. तर दुसरीकडे गौरी शालिनीजवळ जाऊन बसते. शालिनी तिला विचारत असते की बोल नित्या, काय काम आहे? आणि त्यावर नित्या म्हणते की मॅम, तुम्ही गावासाठी जे काही करत आहात, म्हणजे विहिरीवरून पाईपलाईन आणत आहात किंवा मग नंदिनी गृह उद्योगाची स्थापना करत आहात, त्यासाठी आपण फंड कुठून आणणार आहोत? तर शालिनी म्हणते की प्रोजेक्टमधील पैसेच वापरूयात. मात्र नित्या म्हणते की नाही मॅम, ते पैसे तुम्हाला वापरता येणार नाही. त्यावर शालिनी विचारते का ते चारशे कोटी माझेच आहेत ना? त्यावर नित्या म्हणते हो मॅम, मात्र ते तुम्ही या प्रोजेक्टमध्ये इन्व्हेस्ट केले आहेत आणि आता कंपनीचे पैसे तुम्ही असे तुमच्या पर्सनल यूजसाठी वापरू शकत नाही. आणि ते ऐकून शालिनी रागातच तिच्याकडे बघू लागते. तर नित्या तिला समजावत असते की मॅम, आपण खरंच प्रोजेक्टचे पैसे या पर्सनल कामांसाठी वापरू शकत नाही, नाहीतर पुढे जाऊन आपल्याला प्रॉब्लेम होईल आणि बॅलन्स शीटमध्ये कशी एंट्री करायची ते सुद्धा कळणार नाही. त्यामुळे आपल्याला या सगळ्या कामांसाठी फंड मिळतोय की नाही ते बघावं लागेल आणि जर तुम्ही ही कामं नाही केलीत ना तर गावकऱ्यांचा विश्वासघात केल्यासारखं होईल. आणि त्याचवेळी अधिराज आणि पाहुणे त्या ठिकाणी येतात. मात्र तिथे नित्याला बघून अधिराज विचारतो की मॅडम, तुमची मीटिंग सुरू आहे का? आणि तो शालिनीची माफीसुद्धा मागतो. मात्र शालिनी म्हणते की नाही रे, मीटिंग वगैरे काही नाही, आम्ही तर फक्त इथे विश्वासघाताबद्दल बोलत होतो आणि तितक्यात तू आला, विश्वासघाताचा बळी. आणि ते ऐकून अधिराज खाली मान घालतो. तर नित्या खूपच चिडते आणि ती रागातच तेथून निघून जाते. तर शालिनी हसतच म्हणत असते की बघा, तुमच्या नित्या मॅडमला राग आला. तर अधिराज म्हणतो की खरं बोलल्यावर कोणालाही राग येणारच ना. आणि मग त्यानंतर पाहुणी शालिनीला सांगते की मॅडम, मी तुमच्यासाठी गरमागरम जेवण घेऊन आले आहे, मी पटकन किचनमध्ये जाऊन प्लेट घेऊन येते. आणि मग ती किचनमध्ये सुद्धा जाते.
तर शालिनी अधिराजला बसायला सांगते आणि मग अधिराज तिला विचारतो की मालकीनबाई आता सगळं ठीक आहे ना, तुम्ही रिलॅक्स आहात ना? त्यावर शालिनी विचारते हो, पण तू कशाबद्दल बोलतोय? आणि त्यावर अधिराज म्हणतो की त्या म्हाताऱ्या आजींबद्दल, आता तुमच्या डोक्यात त्यांचा काही विचार नाही आहे ना? आणि त्यावर शालिनी हो म्हणते. तितक्यात पाहुणी प्लेट घेऊन त्या ठिकाणी येते. ती शालिनीला सांगत असते की मी तुमच्यासाठी माझ्या हाताने भरलं वांगं केलं आहे, तुम्हाला खूप आवडेल. मात्र शालिनी म्हणते की तू खरंच खूप छान जेवण बनवतीयस, मात्र आत्ता मी हे नाही खाऊ शकत, मी नंतर खाईल. मात्र पाहुणी काही ऐकायला तयारच नसते आणि त्यामुळे मग शालिनी तिच्या हातामध्ये असणारा ग्लास अधिराजला दाखवते आणि मग अधिराज पाहुणीला समजावतो की मालकीनबाई नंतर टेस्ट करतील आणि तुला कॉल करून सांगतील, तू काळजी करू नको. आणि त्यावर पाहुणी हो म्हणते. तर शालिनी तिला म्हणत असते की तू खरंच किती लाघवी मुलगी आहेस गं, तुला जेव्हा वेळ असेल तेव्हा मला भेटायला येत जा इकडे. आणि त्यावर पाहुणी हो म्हणते. तर अधिराज देखील सांगतो की मालकीनबाई तुम्ही काळजी करूच नका, तुम्ही फक्त एकदा हाक मारा, पाहुणी दुसऱ्या मिनिटाला इथे येईल. आणि ते ऐकून शालिनी हसतच मनाशी म्हणते की अधिराज जेव्हा तू मला मालकीनबाई अशी हाक मारतो ना तेव्हा मला खरंच खूप बरं वाटतं, कारण त्या जयदीपने तर माझी पार मोलकरीण करून टाकली होती आणि आता जेव्हा तू मला मालकीण म्हणतो तेव्हा तर मला आनंदच होतो. तर दुसरीकडे नित्या एका व्यक्तीला भेटण्यासाठी गेलेली असते आणि मग ती व्यक्ती सरळ नित्याच्या गाडीत येऊन बसते. नित्या त्याला काही पैसे देत म्हणते की बळवंत पाटील याचे सगळे कॉल डिटेल्स मला मिळायला हवेत आणि त्यावर तो मुलगा हो म्हणतो आणि नित्याचे आभार मानून तेथून निघून जातो. आणि त्यानंतर नित्याचं लक्ष तिथेच असणाऱ्या टपरीवरच्या एका माणसाकडे जातं आणि त्या माणसाचा चेहरा बघून नित्याला आठवतं की ज्यावेळी अधिराजवर हल्ला झाला होता त्यावेळी हा सुद्धा त्या ठिकाणीच होता. तर तो माणूस नित्याला बघून घाबरल्याचं नाटक करतो आणि तेथून पळून जातो. नित्यासुद्धा त्याचा पाठलाग करत जंगलापर्यंत येते, मात्र त्यापुढे तिला वाट सापडत नाही. तो माणूस एका घरामध्ये जाऊन लपलेला असतो आणि तिथे त्याचे काही साथीदारसुद्धा हातात काठ्या घेऊन नित्याची वाट बघत उभे असतात. तर नित्या त्याच घराच्या बाहेर उभी असते आणि सरपंचबाईंनी त्या माणसाला मुद्दामच सांगितलेले असते की याआधी नित्याने तुझा चेहरा बघितला आहे, त्यामुळे आता तू मुद्दाम तुझा चेहरा तिला दाखवायचं, तिला गावाच्या बाहेर घेऊन जायचं आणि मग तिला किडनॅप करून इथे घेऊन यायचं. तिच्या केसालाही धक्का लागता कामा नये. यापुढे ती तिचं सगळं आयुष्य याच घरातील अंधाऱ्या खोलीमध्ये घालवेल. आता तिने जे काही केलं आहे ना त्याची तिला शिक्षा नक्की मिळणार. आणि मग त्यानंतर नित्याच्यासुद्धा इकडे लक्षात येतं की कदाचित तो माणूस याच घरात जाऊन लपला असेल आणि मग ती कोणताही विचार न करता सरळ त्या घरात जायला सुरुवात करते आणि मग ती अगदी त्या घराच्या दरवाजापर्यंत पोहोचते. तर इकडे तो माणूस आणि त्याचे साथीदार नित्याची वाट बघत तयारीतच उभे असतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत शालिनीची आणि सरपंचबाईंची भेट होते आणि त्यावेळी शालिनी सरपंचबाईंना धमकावते की जो कोणी माझ्या विरोधात जातो त्याला मी तलवारीने कापून टाकते. आणि मग त्यानंतर नित्याला बळवंतचे कॉल डिटेल्ससुद्धा मिळतात आणि त्यावरून तिला असं समजतं तो सतत वसुंधराला कॉल करत होता. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.